गहू न भिजवता न दळता झटलंय मी. तर 2 वाटे वाटे अगदी आपलं जसं दुपारच्या 2 वाजता. तर बघा दुपारचे 2 वाजलेत, आपल्याला पाणी घालायचे आपल्याला. परत झाकण ठेवूया. आपली पीठ चाळायची चाळण असती ना, यामध्ये घालून घ्यायची. हा बघू शकता, हा एवढाच गाळ पाणी निघाले. आणि ते बघा बरोबर 1 तास झालाय. आणि ना आता आपल्याला काय करायचं, 1 तासाच्या वरती नाही ठेवायचं पाणी आहे ना त्या. आणि हा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आणि आपल्याला परत मी यामध्ये भांड्यामध्ये ओतून घेते, तेवढं पाणी आपल्याला काढायचं. आता यावर आहे ना झाकण ठेवूया. तर पाणी आता चेक करूया. मीठ घालून घ्यायचंय, पापड खार आणि आपल्याला पाणी काढून घ्यायचंय. तर बघा चीक काढून घेतला, तो एकदा हलवून घ्यायचाय, मिक्स करून घ्यायचंय. तर बघा ना व्यवस्थित शिजवून घ्यायचं, नाहीतर मग काय पीठ आहे ना आता आपण चेक करूया. तर बघा तर की पीठ शिजत आलेलं, ते पाणी घ्यायचं, त्यात हात बुडवायचा आणि असाच हात आपल्याला यावर लावायचा आहे. ते बघा हा सोऱ्या घेतलाय मी, म्हणजे पीठ घ्यायचंय. सगळ्या कुरवड्या ह्या ना मी 2 ते 3 ठेवले गरम करायला, त्यावर ही कुरडई आपण घालून घ्यायची. अगदी छान अशी झुरीत अशी राहते.